नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आपल्या देशातल्या म्हणजे भारतातल्या सिंचन पद्धती. त्यांना अधिक कार्यक्षम कसं बनवता येईल.
हो, आणि यात आपण MCAD योजनेबद्दल बोलूया, म्हणजे कमांड एरिया डेव्हलपमेंटचं आधुनिकीकरण.
अगदी. याच MCAD योजनेअंतर्गत एका संकल्पना पत्रात सेंटर पिव्होट इरिगेशन म्हणजे CPI या तंत्रज्ञानाची शिफारस केली आहे. तर आज आपण याच तंत्रज्ञानाबद्दल बोलूया.
बरोबर. MCADची मुख्य उद्दिष्टे काय आहेत? तर शेतीतील पाण्याची कार्यक्षमता वाढवणं, पायाभूत सुविधा सुधारणं.
आणि शेतकऱ्यांचा सहभाग वाढवणं, हो ना?
अगदी, सहभागातून सिंचन व्यवस्थापन. तर हे CPI तंत्रज्ञान या उद्दिष्टांमध्ये कसं बसतं हे पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच. कारण पारंपरिक पद्धतीत पाणी वाया जातं हे तर आपल्याला माहीत आहेच. मग हे सेंटर पिवट वेगळं कसं आहे? याचे नेमके फायदे काय?
यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाण्याचा अचूक वापर. हे तंत्रज्ञान काय करतं, तर पिकाला कधी आणि किती पाणी हवंय हे बघून पाणी देतं.
अच्छा, म्हणजे पिकाच्या वाढीनुसार.
हो, वाढीनुसार आणि जमिनीतील ओलाव्याचा जो रिअल टाइम डेटा असतो ना, म्हणजे उपग्रह किंवा सेन्सरकडून मिळणारी माहिती, त्यानुसार पाणी दिलं जातं. त्यामुळे पाण्याची खूप बचत होते.
आणि दुसरा मोठा मुद्दा म्हणजे मजूर. शेतीकामासाठी मजूर मिळणं आजकाल किती अवघड झालंय.
हो ना, इथेच CPIचा फायदा आहे. एक सिस्टम 25 ते 100 एकर किंवा त्याहूनही जास्त शेतीला पाणी देऊ शकते, ते स्वयंचलितपणे.
म्हणजे सिंचनासाठी लागणारे मजूर जवळपास लागतच नाहीत.
बरोबर. मग हेच मजूर दुसऱ्या महत्वाच्या कामांवर लक्ष देऊ शकतात. आणि अजून एक गोष्ट, जमीन सपाट नसली तरी चालतं. उंच सखल जमिनीवरही हे चांगलं काम करतं.
अरे वा, म्हणजे जमीन सपाटीकरणाचा खर्च वाचला.
अगदी, तो मोठा खर्च वाचतो.
हे तंत्रज्ञान कोणत्या पिकांसाठी चांगलं आहे?
मका, गहू, ज्वारी, भुईमूग, सोयाबीन एवढंच नाही तर चारा पिकं जसं की नेपियर गवत यासाठी पण उत्तम आहे.
म्हणजे बहुपीक पद्धतीला आणि चारा सुरक्षेलाही मदत होते.
हो, आणि ऊर्जेच्या बाबतीतही हे चांगलं आहे. कमी दाबावर चालतं आणि सौर ऊर्जेवर चालवायला तर खूपच सोयीचं.
तुम्ही मगाशी डिजिटल तंत्रज्ञानाचा उल्लेख केलात. आजकाल सगळीकडे IoT, AIची चर्चा आहे.
हो, तर हे तंत्रज्ञान क्लायमेट स्मार्ट आहे आणि पूर्णपणे डिजिटल युगाशी सुसंगत. आपण त्याला IoT, AI, remote sensing साधनांशी जोडू शकतो.
म्हणजे विचार करा, शेतातले सेन्सर सांगणार की कुठे, कधी आणि किती पाणी हवंय.
अगदी तीच अचूकता.
याचा थेट परिणाम शेतकऱ्याच्या उत्पन्नावर कसा दिसतो?
थेट दिसतो. एकतर पिकांचं आरोग्य सुधारतं आणि काही अहवालांनुसार उत्पन्नात 50% ते अगदी 280 टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते.
280%?
प्रचंड वाढ आहे ही.
हो, आणि पाणी, खतं यांचा वापर योग्य प्रमाणात झाल्यामुळं लागवडीचा खर्च पण कमी होतो.
म्हणजे प्रतिथेंब अधिक पीक आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे या सरकारच्या ध्येयांना थेट मदत होते.
अगदी. पाणी वापर संस्थांमार्फत WUAs याचं व्यवस्थापन करणंही सोपं होऊ शकतं, कारण हे सगळे यांत्रिकीकृत आहे. अर्थात नवीन कौशल्य शिकावी लागतील.
बरोबर. आता जरा मोठ्या स्तरावर विचार करूया. या संकल्पना पत्रातले आकडे वाचून मी खरंच थक्क झालो. गहू, तांदूळ, ऊस या पिकांखाली CEI वापरला तर किती? 480 अब्ज घनमीटर पाण्याची बचत.
हो, 480 BCM हे आपल्या कृष्णा खोऱ्यात जेवढं पाणी उपलब्ध आहे त्याच्या 6 पट जास्त आहे.
अविश्वसनीय. याचे आर्थिक परिणाम काय असू शकतात?
खूप मोठे. अंदाजे 17 लाख कोटी रुपयांची बचत होऊ शकते. हे वाचलेलं पाणी उद्योगांना देता येईल.
वीज निर्मितीसाठी वापरता येईल.
अगदी. किंवा सेमीकंडक्टरसारख्या नवीन उद्योगांना भारतात आणायला मदत होईल. आणि जर हे पाणी महसुली पाणी म्हणून विकलं, समजा 35 रुपये प्रति हजार लिटरने, तरी सरकारला मोठा महसूल मिळू शकतो.
म्हणजे भारताचा जो जगात सर्वाधिक पाणी वापर आहे, जवळपास 980 BCM, त्यातला 80% शेतीसाठी जातो.
बरोबर.
तर ही 480 BCMची बचत म्हणजे आपला एकूण पाणी वापर जवळजवळ निम्मा होऊ शकतो.
हो, कल्पना करा, याचा परिणाम भारताच्या नेट झिरो उद्दिष्टांवर पण होईल. कार्बन उत्सर्जन कमी होईल.
आणि भारताला 30 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेने हे एक महत्वाचं पाऊल ठरू शकतं.
नक्कीच, पाण्याची ही कार्यक्षमता खूप महत्वाची ठरेल.
हे फायदे ऐकून असं वाटतं की सर्व राज्यांनी MCAD अंतर्गत हे लगेच सुरू करायला हवं. पण यात काही आव्हानं नसतील का? म्हणजे सुरुवातीचा खर्च वगैरे?
आव्हानं आहेतच. सुरुवातीचा खर्च थोडा जास्त असू शकतो, विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी. आणि हे तंत्रज्ञान वापरायला नवीन कौशल्य शिकावी लागतील.
मग काय करता येईल?
यासाठीच पथदर्शी प्रकल्प म्हणजे पायलट प्रोजेक्ट्स महत्वाचे आहेत. त्यातून काय अडचणी येतात ते कळेल. पाणी वापर संस्था किंवा PPP model म्हणजे सार्वजनिक खाजगी भागीदारीतून खर्च आणि व्यवस्थापन करता येईल.
आणि सौर पंप योजनांशी जोडलं तर?
उत्तम. सौर पंप योजनांशी जोडल्यास खर्च कमी व्हायला नक्कीच मदत होईल.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर MCAD योजनेत सेंटर पिवट सिंचन आणणं हे भारतीय शेती आणि जलव्यवस्थापनासाठी खूप मोठं आणि सकारात्मक पाऊल ठरू शकतं.
अगदी. आणि हे फक्त शेतीपुरतं मर्यादित नाहीये, याची व्याप्ती खूप मोठी आहे. भारताची अर्थव्यवस्था, पर्यावरण, औद्योगिक वाढ या सगळ्या मोठ्या राष्ट्रीय ध्येयांशी हे जोडलेलं आहे.
बरोबर. तर मग श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. विचार करा की शेतीत मजुरांची गरज कमी झाली आणि पाण्याची उपलब्धता वाढली तर आपल्या ग्रामीण भागासमोर आणि उद्योगांसमोर कोणत्या नवीन संधी येऊ शकतात किंवा आव्हानं.
आणि पाण्याच्या व्यवस्थापनाची पद्धत बदलली तर त्याच्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि समाजावर अजून काय परिणाम होऊ शकतो यावर नक्की विचार करायला हवा.